नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत ऑनलाईन बदल्या दोन हजार पंचवीसचा आत्तापर्यंतचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, बदली पोर्टलचा हा भाग अठरावा असणार आहे आणि यामध्ये आपण संवर्ग तीनचं जे बदली आहे त्याचा फार्म कसा भरायचा याची माहिती सविस्तरपणे लाईव्ह डेमोसहित जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक ऑनलाईन बदल्या दोन हजार पंचवीस या बदली पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. संवर्ग तीनचा जे बदली पोर्टल आहे ते सुरू झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे फार्म कसा भरायचा आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. सोबतच मित्रांनो, आपल्याला फार्म भरताना कुठलीही घाई करायची नाही आहे. अगोदर या पद्धतीने आपल्याला गावांची यादी तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अचूक फार्म भरून सबमिट करायचा आहे. तर हे संपूर्ण सविस्तर प्रक्रिया जी असणार आहे हे मी आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे. मी माझा स्वतःचा फार्म भरणार आहे आणि तो फार्म भरताना मी आपल्याला सविस्तरपणे इथे डेमोसहित दाखवणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आपल्या बदली पोर्टलचा, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा, मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे आपल्याला बदली पोर्टलवर संवर्ग तीनसाठी फार्म भरता येणार आहे. त्या अगोदर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, काय करायचं आहे, गावं कसे पाहायचे आहे, त्याची यादी कशी तयार करायची आहे हे सुद्धा मी आपल्याला सविस्तरपणे सांगणार आहे. कुठलीही मित्रांनो घाई करू नका. एकतीस जुलैपर्यंत आपल्याला मुदत आहे आणि आपण अगोदर संपूर्ण यादी वगैरे तयार करा, छान अभ्यास करा संपूर्ण गावाचा आणि त्यानंतरच बदली फार्म भरायला घ्या. तर कसा भरायचा ते आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, बदली पोर्टलवर आपण आलेलो आहोत, लॉग इन पेजवर आपण आलेलो आहोत. इथे मित्रांनो एक अनाउन्समेंट आपल्याला दिसणार आहे. तर इथे बघा, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील. कृपया मार्गदर्शनासाठी खालील व्हिडिओ पहा. नमूद केलेल्या वेळेपूर्वी फार्म भरून तो सबमिट करावा. तर मित्रांनो, बदली पोर्टल जे दोन दिवस बंद होतं त्यामुळे आता ह्या ज्या तारखा या वाढवण्यात आलेल्या आहे आणि त्याचं हे नोटिफिकेशन वर आपल्याला फ्लॅश होत आहे तर असणार आहे.
तर अशा
तर आपली ही जी तारीख आहे मित्रांनो ही एकतीस जुलैपर्यंत आपल्याला संवर्ग तीनसाठी फार्म भरता येणार आहे. तर आता या पोर्टलवर लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहित आहे. मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपल्याला सविस्तर माहिती देतो.
तर मित्रांनो बघा,
बदली पोर्टलवर मी मोबाईलवरूनच लॉग इन करून घेतलेलं आहे आणि माझं स्वतःचं इथे संवर्ग तीन आणि चारमध्ये येते, त्यामुळे मी संवर्ग तीनमधूनच हा फार्म भरून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. इथे आपण फेज थ्रीवर जाणार आहोत आणि इथे जर बघितलं मित्रांनो आपण तर सुरुवातीला आपण इथचा टाइमटेबल बघून घेणार आहोत. तर मी हे मराठीमध्ये करून घेतो. तर बघा, अशा पद्धतीचं इथे दिसणार आहे आणि इथे फेज थ्री जे आहे म्हणजे आपलं बदलायचं, त्यामध्ये बघा कोणती ॲक्शन सुरू आहे ते आपण बघून घेणार आहोत.
जिल्हा
तर रिक्त पदाची यादी जाहीर झालेली आहे सत्तावीसला आणि आता आपल्याला बदली अधिकार प्राप्तसाठी प्राधान्यक्रम भरणे अठ्ठावीस ते एकतीस. तर बघा आपल्याला हे दिसत असेल आणि ही जी ॲक्शन आहे मित्रांनो ही इन प्रोसेस आहे, म्हणजे ही आता सुरू आहे. तर आपल्याला आता संवर्ग तीनसाठी फार्म भरायचा आहे, कशा पद्धतीने भरायचा, त्या अगोदर काय करायचं आहे, कशी काळजी आपल्याला घ्यायची आहे, कोणती काळजी घ्यायची आहे, सर्व माहिती आता आपण पाहणार आहोत. तर बघा, इथे सगळ्यात अगोदर या बाजूला आपल्याला जिल्हांतर्गतचं हे जे टॅब आहे यामध्ये जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर आपण मित्रांनो इथून यादी चेक करून घेऊ शकता. हे अर्जचं असणार आहे, नंतर माझे आक्षेप रिक्त पदाची यादी हे सर्व इथे असणार आहे. तर आपल्याला अर्ज यावर क्लिक करून घेणार आहोत. अर्ज यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, जर आपण दोन्ही याच्यामध्ये येत असाल, जसं माझं बदली अधिकार प्राप्त आणि बदली पात्र दोन्ही याच्यामध्ये येते, तर इथे अर्ज पहा हे दोन टॅब दिसणार आहे आपल्याला. तर बघा, बदली अधिकार प्राप्त यामध्ये अर्ज पहा, तर यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे अर्ज पहावर. यावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. अगदी सहज सोपा इंटरफेस असणार आहे. आपलं नाव आपल्याला दिसणार आहे, आपला शालार्थ I D वगैरे दिसणार आहे आणि शाळेचा युडायस कोड दिसणार आहे. आणि खाली मित्रांनो बघा इथे एक दिसत आहे आपल्याला आणि तिथे मी पुष्टी करत आहे माझी बदली अधिकारप्राप्त अर्ज कसा भरावा हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे आणि मला अर्ज कसा भरावा हे समजलेलं आहे. तर आपल्या माहितीसाठी मित्रांनो इथे एक व्हिडिओ असणार आहे, तो पाहिला म्हणून आपल्याला इथे चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर हे एक्सेप्ट करून घ्यायचं आहे. एक्सेप्ट केल्यानंतर समोरची प्रोसेस इथे येणार आहे अशा पद्धतीची. आता इथून मित्रांनो आपल्याला बदलीसाठी होकार नकार अगोदर द्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला ती जी बदलीची माहिती आहे किंवा फार्म आहे, प्राधान्यक्रम आहे तो भरता येणार आहे. तर बघा इथे आपल्याला सिम्पली इथे एक ऑप्शन मिळणार आहे, मला बदली हवी, तर तिथे बाय डिफॉल्ट नो असणार आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. आणि त्यामध्ये बघा दोन आता ऑप्शन आलेले आहे, मला बदली हवी, मला बदली नको. तर यामध्ये आपल्याला बदली करायची आहे, तर मला बदली हवी यावर आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा आता सरळ सरळ तिथे आपल्याला प्राधान्यक्रम जोडा असं टॅब तिथे येणार आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या गावांची जी यादी आहे ती येणार आहे आणि आपल्याला आपला प्राधान्यक्रम म्हणजे आपल्या पसंतीक्रम शाळांची जी यादी आहे ती आपल्याला तिथे जोडता येणार आहे. तर बघा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला किमान निवडी तीस, तुम्ही निवडलेल्या शून्यपैकी तीस निवडी. तर मित्रांनो आपल्याला इथे जास्तीत जास्त तीस शाळा भरता येणार आहे आणि कमीत कमी एक तरी शाळा भरून आपल्याला सबमिट करावं लागणार आहे. तर मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे की आपण जरी तिकडे रिक्त पदाची यादी बघितली तरी पण इथे फार्म भरताना आपल्याला नेमकं का कोणती काळजी घ्यायची आहे. इथे आपल्याला जसं आता आमचं गडचिरोलीचं आहे तर इथे तालुका निवडा म्हणून येणार आहे, त्या तालुक्यापैकी तिथे कोणत्या तालुक्यात किती जागा शिल्लक आहे ते आपल्यासमोर येणार आहे. तर बघा जसं मी आता इथे आमचं गडचिरोली टाकून घेतो. गडचिरोली टाकल्यानंतर मित्रांनो बघा तिथे एक तालुका टाकल्यानंतर इथे खाली आपल्याला शाळा निवडा असं एक ऑप्शन असणार आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये ज्या काही त्या तालुक्यामध्ये ज्या काही शाळा असतील त्यांची नावे आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. तर बघा इथे आता गडचिरोली प्रॉपर तालुका मी इथे सिलेक्ट केला, त्यामध्ये फक्त तीन शाळा दाखवत आहे. तर या तीनपैकी जर आपल्याला ती शाळा जोडायची असेल तर आपल्याला त्या शाळेवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर जसं बघा मी आता इथे ही जी पहिली शाळा आहे हे क्लिक करतो. तर इथे मित्रांनो बघा त्या शाळेवर आपण क्लिक केल्याबरोबर त्या शाळेचा जो तपशील आहे तो आपल्यासमोर येणार आहे. निवडलेल्या शाळेचा रिक्त जागाचा तपशील, एकूण मंजूर पदे, सध्या कार्यरत असलेली पदे, निव्वळ रिक्त पदे, समानीकरणाची पदे आणि बदलीपात्र रिक्त पदे अशा पद्धतीने तिथे येणार आहे. आणि आपल्याला जर ही शाळा जोडायची असेल आपल्या यादीमध्ये प्राधान्यक्रमामध्ये तर आपल्याला जोडा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याबरोबर बघा मित्रांनो ही जी शाळा आहे ही इथे जोडल्या गेलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा क्रम जोडा यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे आणि परत मी आता दुसरा एक तालुका घेतो इथून. तर मित्रांनो बघा आता मी इथे दुसरा तालुका एक सिलेक्ट करून घेणार आहे आणि त्या अंतर्गत तिथे काही शाळा ज्या आहे त्या तिथे जोडून घेणार आहे. तर बघा इथे मी दुसरा तालुका घेतलेला आहे. त्या तालुक्याअंतर्गत अशा पद्धतीची यादी आलेली आहे. त्या तालुक्याअंतर्गत ज्या काही शाळा आहे जिथे जागा आहे त्या तिथची, तर तिथली आता मी एखादी शाळा इथे जोडून घेणार आहे जी मला जोडायची आहे ती शाळा मी आता इथे जोडून घेणार आहे. तर बघा मित्रांनो त्या शाळेवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं तिथे इंटरफेस येणार आहे मागच्या वेळेससारखा आणि इथे त्या शाळेतील माहिती दिसणार आहे. मंजूर पदे किती आहे, कार्यरत पदे किती आहे, निव्वळ रिक्त पदे वगैरे किती आहे आणि याला जोडावर आपल्याला क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा माझ्या हातात इथे दोन शाळा मित्रांनो जोडून झालेल्या आहे. तर मित्रांनो जर आपल्याला तेव्हाच्या तेव्हा जर हे सबमिट वगैरे करायचं नसेल किंवा काही कन्फ्युजन असेल तर आपण जेवढी माहिती भरलेली आहे त्याला सेव्ह करा यावर आपण क्लिक करून हे माहिती जी आहे ते सेव्ह करून ठेवू शकतो. जसं मी आता याला सेव्ह करा यावर क्लिक करून ठेवतो. तर बघा तुमची प्राधान्य यशस्वीरित्या सेव्ह केली गेलेली आहे. कृपया लक्षात ठेवावे की सेव्ह बटनवर क्लिक केले की तुमचा फॉर्म सेव्ह होतो, परंतु ही क्रिया पूर्ण करण्यासाठी फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. तर संपूर्ण मित्रांनो फॉर्म भरल्यानंतर आपल्याला ते सबमिट करायचं आहे, संपूर्ण आपला प्राधान्यक्रम भरल्यानंतर. तर मी याला बंद करावर क्लिक करतो. त्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जसं आता इथे प्राधान्यक्रम जोडा यावर जर आपण क्लिक केलं आणि इथे आपण एखादा तालुका घेऊन जसं मी आता इथे एक तालुका सिलेक्ट केलेला होता आणि त्यानंतर इथे शाळा निवडा यावर क्लिक केल्यानंतर त्या तालुक्याअंतर्गत मित्रांनो ही जी यादी आहे ही आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, अगोदर ही जी यादी आहे यामधून सर्व शाळांची एक आपणाला ज्या काही शाळा तिथल्या घ्यायच्या आहे अंतरानुसार म्हणा आपल्या सोयीनुसार ज्या काही असेल त्या शाळेंची एक यादी अगोदर तयार करा आणि त्यानंतरच हा फॉर्म भरायला घ्या. प्रत्येक तालुक्याची यादी आपल्याला अशा पद्धतीने तिथे दिसणार आहे.
ज्या जागा असणार आहे त्या गावांची. जसं आता इथे चामोर्शी तालुक्याची मी बघत आहो, तर यामध्ये बघा, जसं मी आता आपल्या माहितीसाठी एक दुसरा तालुका घेतो, मी धानोरा तालुका घेतलेला आहे. आणि इथे बघा, शाळा निवडावर क्लिक केल्याबरोबर इथे त्या तालुक्याअंतर्गत बऱ्याचशा शाळा इथे दिसत आहे. तर आपल्याला मित्रांनो अगोदर या शाळा आपल्याला लॉग इन करून या बघून घ्यायच्या आहे आणि एक आपली यादी तयार करून घ्यायची आहे. कमीत कमी आपण तीस गावं आपल्याला टाकता येणार आहे. तर प्रत्येक तालुक्याचे आपल्याला ज्या तालुक्यामध्ये आपल्याला पहिलं ठरवायचं आहे कोणत्या तालुक्यात जायचं आहे आणि त्यानंतर कोणत्या शाळा निवडायच्या आहे, आपले काही मित्र असतील त्यांच्याकडून विचारपूस करून घेऊ शकता. सर्व मित्रांनो सगळी तयारी करा आणि त्यानंतर हा फार्म भरायला घ्या, कारण एकदा फार्म सबमिट झाल्यानंतर आपल्याला विड्रॉल वगैरे करता येणार आहे, परंतु विड्रॉल करण्याची भानगड ठेवू नका. परफेक्ट फॉर्म एकदाच भरा आणि सबमिट करून घ्या. तर एकतीस तारखेपर्यंत मित्रांनो मुदत आहे आपल्याकडे. तर आज उद्यापर्यंत छान तयारी करा, छान त्याचा अभ्यास करा, प्रत्येक गावाची यादी वगैरे तयार करा आणि त्यानंतर फार्म भरायला घ्या. तर बघा, मी आता इथे दुसरा एक तालुका घेतो आणि त्यानंतर हा फार्म जो आहे तो समोर आपल्याला काय करायचं आहे ते दाखवतो. तर बघा, आता मी परत इथे चामोर्शी घेणार आहे आणि इथे शाळा निवडा यावर जर मी मी क्लिक केलं तर अशा पद्धतीचा इंटरफेस इथे आलेला आहे. आता इथे बघा मित्रांनो, बरेचसे इथे गावं आहे आणि यामध्ये मी परत एक गाव इथे जोडून घेणार आहे. तर मित्रांनो अत्यंत हे महत्त्वाचं असणार आहे, ज्या शाळेवर आपण क्लिक करणार आहोत तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि तिथे जोडावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, किंवा आपल्याला जर नसेल पाहिजे तर आपल्याला रद्दसुद्धा करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण जसं आता मी आता तीन गावं इथे सिलेक्ट करून घेतलेले आहे. आता समजा सिलेक्ट केल्यानंतर जोडल्यानंतर जर मला हे गाव नको असेल तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला एक त्या शाळेच्या नावावर एक इकडे एक ऑप्शन दिसणार आहे क्रॉसचं, यावर जर आपण क्लिक केलं तर बघा तुम्हाला निवडलेली शाळा काढायची आहे का, जर आपल्याला काढायची असेल तर इथूनच आपल्याला काढता येणार आहे. होईवर मी क्लिक करतो, ती शाळा निघून गेलेली आहे. सगळ्यात शेवटी मित्रांनो बघा, आपल्याला ह्या सर्व शाळा अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहे. जेवढी आपण यादी तयार करणार आहात, जास्तीत जास्त आपल्याला तीस शाळेची यादी तिथे जोडता येणार आहे, तीस शाळा आपल्याला निवडता येणार आहे, तीस शाळा प्राधान्यक्रम जोडता येणार आहे आणि कमीत कमी एक शाळा जोडून सुद्धा आपण ते आपला फॉर्म सबमिट करू शकता. तर सर्व झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे बटन आहे सबमिटचं, यावर क्लिक करायचं आहे. सबमिटच्या बटनवर क्लिक केल्यानंतर आपणाला आपल्या याच नंबरवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला टाकून आपला जो फॉर्म आहे हा सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे सर्व यादी वगैरे अगदी शांत चित्ताने तयार करा, सर्व अभ्यास करा, सर्व माहिती काढा आणि त्यानंतर यादी तयार करा आणि त्यानंतरच आपला बदलीचा जो फॉर्म आहे तो भरायला घ्या आणि व्यवस्थितरित्या सबमिट करा. मोबाईलवरून मित्रांनो अगदी सहजपणे आपलं हे सर्व काम होणार आहे. मी माझा फॉर्म आत्ता सबमिट करणार नाही, मला काही शाळेंची माहिती अजूनपर्यंत काढायची आहे. माझी माझी संपूर्ण यादी तयार करायची आहे. मी फक्त आपल्या माहितीसाठी, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे, बऱ्याच जणांचे दिवसभरामध्ये फोन आलेले आहे की सर, नेमका आपण फार्म वगैरे कसा भरायचा, नेमकं काय करायचं आहे ते सांगा. तर त्यासाठी मी आपणा आपणाला हा व्हिडिओ आपल्यासमोर आणलेला आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीने आपल्याला संवर्ग तीनसाठी आपला फार्म कशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे, प्राधान्यक्रम कसे जोडायचे आहे, कोणती काळजी घ्यायची आहे, आपल्याला यादी वगैरे कशी तयार करायची, याची संपूर्ण सविस्तर माहिती आप आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. संपूर्ण काम आपलं मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. तर सध्या तरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.